मंडळी, स्टार प्रवाहवरील ठिपक्यांची रांगोळी ही मालिका लोकप्रिय मालिकांपैकी एक होती. गेल्या वर्षी नोव्हेंबर महिन्यात या लोकप्रिय मालिकेने प्रेक्षकांचा निरोप घेतला. प्रेक्षकांनी या मालिकेतील प्रत्येक पात्रावर विशेष प्रेम केलं आहे. यामध्ये नेत्रा ही अप्पूच्या मोठ्या बहिणीची भूमिका साकारणारी अभिनेत्री घराघरात लोकप्रिय झाली. ही भूमिका अभिनेत्री प्रांजल आंबवणे हिने साकारली होती. या मालिकेविषयी विविध पोस्ट करत ती प्रेक्षकांशी नेहमीच जोडलेली असते. मालिकेच्या शेवटच्या दिवशीही तिने भावनिक पोस्ट शेअर केली होती. तर ठिपक्यांची रांगोळी संपल्यानंतरही प्रांजल तिच्या सोशल मीडियावर विविध पोस्ट शेअर करत असते. अलीकडेच तिच्या नवऱ्याने तिला दिलेले एक खास सरप्राईज व्हिडिओ पोस्ट केला आहे. तिने नवऱ्याचे यामध्ये आभारही मानत आनंद व्यक्त केला आहे. तर ठिपक्यांची रांगोळी फेम नेत्रा अर्थात प्रांजलचे फोटो न्यूयॉर्कमधील टाइम्स स्क्वेअरच्या बड्या स्क्रीनवर झळकले होते आणि निमित्त होतं तिच्या वाढदिवसाचं. अभिनेत्रीने टाइम्स स्क्वेअर समोरील त्या मोठ्या स्क्रीन्सवर उभं राहून फोटोशूट केला आहे. तर अभिनेत्रीने हा व्हिडिओ शेअर करत लिहिला आहे की, सर्वात कमाल वाढदिवसाचं सरप्राईज. न्यूयॉर्क टाइम्स स्क्वेअरवरील 18,000 स्क्वेअर फूट स्क्रीनवर झळकल्या वाढदिवसाच्या शुभेच्छा. माझ्या नवऱ्याचे खूप खूप आभार. माझे तुझ्यावर खूप प्रेम आहे. दरम्यान अभिनेत्रीने शेअर केलेल्या व्हिडिओमध्ये तिच्या चेहऱ्यावरील आनंद स्पष्टपणे दिसत आहे. या पोस्टनंतर तिच्यावर वाढदिवसाच्या शुभेच्छांचा वर्षाव होताना दिसतोय. शिवाय तिच्या नवऱ्याने एवढ्या मोठ्या सरप्राईजची योजना आखल्याने चाहते त्याचं कौतुक करताना दिसत आहेत. तर याआधी प्रांजलने सोशल मीडियावर न्यू जर्सीमधून विविध पोस्ट केल्या आहेत. परदेशातून ती महाराष्ट्रातील चाहत्यांच्या नेहमीच संपर्कात असते. तर प्रांजलला आपल्या चॅनलकडून सुद्धा वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट्स जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.